अजित पवारांना आणखी एक मोठा धक्का, एक डाव शरद काकांचा. अजित पवारांना आणखी एक मोठा धक्का, विश्वासू आमदार निलेश लंके sharad pawar यांच्या तंबूत परत. नमस्कार. राष्ट्रवादी फोडली आणि भाजपाचे बोट धरले, पण अजितदादांच्या अडचणी काही केल्या संपताना दिसत नाहीत. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहायला लागले आणि अजितदादांना धक्क्यावर धक्के बसू लागले. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजितदादांनी सुनेत्रा पवार यांना उभे करण्याचे निश्चित केले आहे. पण हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे आणि अशा आणखी काही नेत्यांनी अजितदादांना विरोधच दर्शवलेला आहे. मतदारसंघातील सगळ्याच तालुक्यातून हा विरोध दिसत असताना sharad pawar मात्र बेरजेचे राजकारण करीत आहेत. त्यांचे एक एक डाव पडत आहेत आणि त्याला यश येताना देखील दिसत आहे. अजितदादा आपल्याच बालेकिल्ल्यात घेरले जाऊ लागलेले असताना आता त्यांचे विश्वासू आमदार निलेश लंके हे दादांची साथ सोडत आहेत. त्यामुळे दादांना पुन्हा एकदा एक मोठा धक्का बसू लागला आहे. नव्हे, आता तो बसलेलाच आहे. आमदार निलेश लंके हे sharad pawar यांच्याकडे परत जातील असे भाकीत अनेकांनी व्यक्त केले होते. आता मात्र आमदार लंके हे ajit pawar यांची साथ सोडणार असल्याचे निश्चित झाले आहे. निलेश लंके sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत अशी माहिती sharad pawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आज अधिकृतपणे दिली आहे. त्यानंतर लंके यांना नगर दक्षिणमधून उमेदवारी जाहीर होण्याची देखील शक्यता आहे. भाजपकडून सुजय विखे पाटील विरुद्ध महाविकास आघाडीतून निलेश लंके अशी लढत होण्याची आता शक्यता अधिक आहे. अमोल कोल्हे यांनी लंके यांना तुतारी वाजवण्याची ऑफर दिली होती. अहमदनगरला निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित महानाट्याच्या वेळी खासदार अमोल कोल्हे यांनी लंके यांना महाविकास आघाडीत येऊन तुतारी घेऊन निवडणूक लढवण्याचं निमंत्रणच दिलं होतं. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा लोकनेता आहे. आता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत यावं असं कोल्हे यांनी म्हटलं होतं. तर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी नगर दक्षिणमध्ये वाजवलीच पाहिजे असे त्यांनी म्हटले होते. त्यानंतर निलेश लंके यांनीही सूचक वक्तव्य केले होते. पण आता निलेश लंके sharad pawar गटात पक्षप्रवेश करणार आहेत. ajit pawar गटाला अर्थातच हा मोठा धक्का मानला जात आहे.
निलेश लंके यांचा पक्षप्रवेश होताना लंके कुटुंबियांची देखील उपस्थिती राहणार असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसापासून ते राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल होणार असल्याची चर्चा होत होती. आता मात्र अधिकृतपणे ते शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्याचवेळी शरद पवार त्यांची उमेदवारी देखील जाहीर करण्याची शक्यता आहे. दरम्यान निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनी काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली होती. यामुळे आज पक्षप्रवेशावेळी निलेश लंके यांचे कुटुंबीय देखील यावेळी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. नगरमध्ये निलेश लंके आणि राणी लंके यांचे फलक तर पाहायला मिळालेलेच आहे. निलेश लंके यांच्या या भूमिकेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांनी टीका केली आहे. निलेश लंके हे 5-6 महिने इकडे होते. दरम्यान त्यांनी त्यांची सर्व कामे आटोपून घेतली. पण ठीक आहे, एक गेल्यानं काही फरक पडत नाही, एक गेले तर 5 येतील, असं धर्मराव बाबा आत्राम यांनी म्हटलं आहे. शिवाय उद्धव ठाकरे शिवसेनेतील भास्कर जाधव यांच्या स्वागताची तयारी असल्याचे देखील त्यांनी बोलून दाखवलं आहे. भास्कर जाधव आमच्या गटात आले तर आम्ही त्यांचे स्वागतच करू. भास्कर जाधव पूर्वी आमच्याच पक्षात होते आणि प्रदेशाध्यक्ष देखील होते. भास्कर जाधव चांगले नेते आहेत, असंही धर्मराव बाबा आत्राम यांनी म्हटलं आहे. शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर निलेश लंके लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची ही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेच. निलेश लंके हे देखील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती आहे. सुप्यामध्ये निलेश लंके यांचे भावी खासदार म्हणून पोस्टर झळकत आहेत. दमदार आमदार, फिक्स आमदार अशा आशयाचे हे बॅनर्स त्यांच्या वाढदिवसानिमित्त लागले आहेत. दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवू शकतात. लंके यांच्या जाण्याने अजित पवार गटाला मोठा धक्का तर आहेच, पण अजून कोण कोण पुन्हा शरद पवार यांच्या डावात चितपट होत आहेत याची देखील उत्सुकता वाढू लागली आहे. अजित पवार यांना असे धक्के बसतच राहतील काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा, एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.